सो हे गाईज, काय बोलतो आपली, कशा सगळे? तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या तडकत्या फडकत्या ब्लॉग मध्ये. आणि आजच्या ब्लॉग मध्ये खूप जास्ती मजा येणार आहे, कारण का आज आपल्या सोबत आहे युवा, म्हणजे बोलतो ना एक युवा ह्याच्या या म्हणजे पिढीचा एक असा मोटिवेशन देणारा आपला भाव, म्हणजेच रितेश दादा मुंढे पाचांगे.
बचाएंगे.
आणि तशाच प्रकारे आपला सुयोग दादा पण आहे. काय बोलशील सुयोग दादा? घुमवून टाकू बँडी. तर चला, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आत्ताच्या पिढीची म्हणजे युवा पिढीची जी आवडती गाडी आहे, म्हणजे सगळ्यांची ड्रीम कार असते, माझी सुद्धा, तीच म्हणजे फॉर्च्युनर.
अर्चना.
आ तर भाई, आज आपले लोक फॉर्च्युनर घेऊन चाललोय. कशासाठी चाललोय, का चाललोय, सगळं तुम्हाला सगळ्याचे उत्तर भेटतील. फक्त ब्लॉग एंड पर्यंत बघा, फुल राडा करून टाकू. चला, let's go.
ये बच्चे वाले खिलौने हम नहीं चलाते। घर वालों ने हमें ये जंगली घोड़ा दिला रखा है।
जिंदगी के कड़वे सच जानने के लिए जयेश, जिंदगी के कड़वे सच जानने के लिए कभी मीठे बोल भी सुनने पड़ते हैं और मीठे बोल सुनने के लिए कभी प्यार भी करना पड़ता है.
हा, वा वा,
और प्यार इसलिए करो क्योंकि जिंदगी के कड़वे सच पता चले.
अरे वा वा वा
इसके लिए अर्ज करता हूँ कि उसके जाने के बाद जो मुझसे तो नहीं संभलता, उसके जाने के बाद आप मुझसे तो नहीं संभलता, इसके लिए पत्थर कर लिया दिल को, अब कहीं नहीं पिघलता.
आ वा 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 वा. आता गाडी इकडे पार्क केले आणि मी, रितेश दा आणि सुयोग दा, आता आम्ही लोक चाललोय ट्रॉफी घ्यायला. ट्रॉफी कुठे गेला जाते ते पण तुम्हाला दाखवतो.
बालाजी कॉम्प्लेक्स.
बालाजी कॉम्प्लेक्सला भाई फुल मचून टाकू आजच्या ब्लॉग मध्ये. आणि आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला नाईट मॅचेस पण बघायला भेटणार आहेत. सो फुल अरेंजमेंट बेकार आहे. तर गाईज बघू शकता, नाद केला पण वाया नाही गेला. श्री रितेश मुंढे, तळानगर पंचायत. काय वाटतंय, दिल खुश?
जबरदस्त, दिल खुश, दिल गार्डन गार्डन हो गया.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
<laughs> हे बघा, हे ट्रॉफींचं दुकान आहे
हा, मला बोलले की सगळं रेडी आहे.
आणि आपल्या तीन ट्रॉफी आहेत.
मी बोललो, मग ठीक आहे, रेडी असेल तर मी पेमेंट देतो आणि निघून जातो. मग घेऊन मी येतो उभा
निघणे का आता कुठं नेक्स्ट प्लॅन?
बॅनर.
बॅनरला चला.
बॅनर.
बघू शकता, हे आपलं सन्मान चिन्ह. आणि आता इकडच्या बाकी सगळे रेडी झालेत. रितेश दा एकदा
हे तुझं काय नाही, नाव वगैरे नाही टाकू शकत वाली.
हा, ठीक आहे, नको टाकू.
नजर मारायला आलेला.
हा, चालेल.
आणि अजून एक आम्ही एक म्हणजे महाराजांची मूर्तीची आम्ही एक जरा ऑर्डर देत होतो. काय आलं? इम्पॉसिबल
हा, नाही होणार.
नाही होणार, असू दे चल.
म्हणजे
अरे तो बोलला नाव वगैरे नाही त्याला खालती टाकता
हाय त्यात खुश.
हाँ, मग ठीक है, मूर्ति भेटेल ना?
येणार. नाही तर रेडी आहे.
हाँ, ओके, फाइन ना. बस अपने को क्या, छत्रपति शिवाजी महाराज की जय.
जय.
सॉरी.
चला.
ऋषिदा, अपने पास बहुत पैसा है.
बहुत है, बहुत बहुत पैसा, पैसे की कमी नहीं है. वो नितिन गडकरी कहते हैं ना, मेरे पास पैसे की कोई कमी नहीं है, चाहे जितना चाहे लग जाए, <laughs> पैसे की बारिश कर दूंगा. <laughs>
लाईफमध्ये एकच गोष्ट इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे पैसा. बघू शकता आता ट्रॉफ्या कशा आम्ही लोक नेतोय. फटाके राहिले आता बघ घ्यायचे. बघा ट्रॉफ्या कशा घेतल्यात, पूर्ण पॅक बिक करून. काम पच्चीस आज. आज रात्री काय ऐकत नसतो भाऊ आपला. काय रितेश दा, आज घुमवून टाकू. अरे फॉर्च्युनर एवढी लांब लावले तिकडं, म्हणून मग आम्ही बोललो का हातातच नाही डायरेक्ट.
ए दादा, ए दादाच्या ऑफिसला चल ना दोन मिनिटं, निलेश दादाच्या ऑफिसला जाऊ.
चला भेटून येऊ. मी रितेश दादा सोबत आलो आणि रितेश दादा सोबत तुम्हाला आपला एक असा माणगावचा बोलतात ना वाघ, ह्याच्यासोबत तुमची ओळख करून देतो. म्हणजे आपला माणगावचा नितेश दादा, निलेश दादा नमस्कार.
निलेश.
काय म्हणताय, बरंच ना दादा?
मजेत एकदम.
अं, दादाबद्दल तुझ्याकडून खूप ऐकलेलं, आज तुला भेटायला पण भेटतं, बरं वाटलं खूप भेटून. त्याबद्दल पहिले जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि कसं वाटतं बाई, ये नक्की आठवणीने आपल्या मॅच डावल्यात.
नक्की नक्की, तुम्हाला सगळ्यांना स्पर्धेच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुझा असाच कायम म्हणजे आशीर्वाद राहू दे आमच्या पाठीशी.
येस.
तर चला गाईस, तर आमच्या अर्ध्या गोष्टी राहिल्यात, ट्रॉफी बॉक्स, आणि आता फक्त जायचं आहे आपल्या फॉर्च्युनरला वन साइड फ्रेम लावायचे तिच्यासाठी. आता ती कसली लावायचे ते तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो. आणि आपला V I P number R seven one seven one, नाद कर आपण फॉर्च्युनरचा ना रे भावा. तर चला गाईस, फायनली आता आम्ही आलो आहे निलेश आर्ट्स, म्हणजे आपला भावाचं दुकान आहे. तिकडे आपल्या फ्रेम जी लावायचे आपल्या काचेला वन साइड फ्रेम त्यासाठी. आणि आता दादा माप वगैरे घेतोय, मग तुम्हाला दाखवू आम्ही का कसं काय लावणार आहोत आणि कसं काय मचवणार आहोत ते. भाई शेवटी भाई नाद नाही करायचा रे, फॉर्च्युनर आहे फॉर्च्युनर. काहीच बघू शकता.
लगेच भेटत नाही ना.
हा तेच.
आता आम्ही लोक सगळं चेक करतोय का फोटो वगैरे कुठचा पाहिजे कुठचा नाही. तिथे दादा बसलाय, तो डन करेल तेव्हा आमचं फायनल होईल.
होईल होईल, शंभर टक्के होईल.
आणि तुम्हाला तसं समजेल पण आपल्या गाडीवर कुठचा फोटो प्रिंट होणार आहे वन साइड. आणि आज पण आपली गाडी वन साइडच आहे,
डेफिनेटली.
घुमवून टाकू.
येस.
Done,
finally design complete झाले आणि ऋतू डन ना?
yes done brother.
Done विषय.
महाराजांचा कसाही चेहरा असू दे, आपला तरी पावनच आहे.
<laughs> तिथं आहेच.
शंभर टक्के.
यो काय ऐकत नसतो गाडी, नुसते आज पैसे मोजतोय बघ, खजिनदार आहे, नुसते पैसे.
हा नुसता पैसे मोजतोय, खजिनदार आहे ना, टेन्शन मध्ये बजेट मध्ये बघतोय सगळं.
<laughs> चला गाईज, फायनली आता पहिली सगळी काच आहे ती पूर्ण क्लीन करून घेतोय आपण, कारण का तर एकदम परफेक्टली चिकटायला पाहिजे, त्यामुळे सगळ्या लिक्विडने क्लास म्हणजे पूर्ण ते काच आहे ते पूर्ण क्लीन करून घेऊ. मग चांगे घुमून टाकू विषय आज.
मस्त ना, जबरदस्त यार.
कशी वाटते फिलिंग?
महाराजांचा चेहरा बघून मन प्रसन्न झाला माझा आता. खतरनाक.
एक नंबर. काहीच बघू शकता, फायनल लुक तुमच्या समोर आहे. कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि जर रील बघायची असेल तर शंभर टक्के हा आपल्या युट्यूबवर येणारच आहे ह्याची सुद्धा रील, स्पेशल रील, तर ती सुद्धा तुम्ही बघाल.
सबस्क्राईब करा Jayesh Limkar यांना.
आख्या तळ्यात नाही असा बाई नाद करा, पण आमचा कुठं काय शेट
बरोबर, शंभर टक्के.
काम पच्चीस केलं आता. काही फायनली दोन तासानंतर वेळ आला की आता आम्ही लोक जेवायला चाललोय आणि त्याबद्दल मी रितेशाला thank you बोलीन.
Thank you Jayesh, thank you, thank you Jayesh. हा विकी, हा
फायनली दोन तासाच्या नंतर वेळ आले की आता आपण जेवायला चाललोय, म्हणजे आम्ही लोक हॉटेलला. त्याच्या आधी जेवू जेवू जेवतोय.
हॅलो हॅलो विकी, फटाके कुठून घेतलेस?
चला फटाके घ्यायला जायचं आता, नाही ते नंतर जातो, पहिले जेवायला जाऊ.
ठीक आहे, ओके.
हे बघा टी शर्ट टी शर्ट घेतले त्याच्यात, टी शर्ट ज्या मॅची आहेत त्यांचे टी शर्ट सुद्धा आपल्या ताब्यात आहेत.
हो हो, ते टी शर्ट घेते हातात, फक्त आता फटाके घेतो आणि निघतोय.
चला काही तसंच आता आम्ही लोक आलोय डायरेक्ट आनंद भवनला, म्हणजे माणगाव मधलं सगळ्यात बोलतात ना एकदम सुंदर असं जेवण भेटतं, अप्रतिम एकदम असं आपल्या मराठी माणसाकडे.
नवीन बनवलं पाच जणांचा बॅनर, फ्रेम बनवले, फ्रेम द्यायला पाच जणांनी.
काय रे तुझा? आणि फायनली दोन तासानंतर आम्हाला ऋतुदानी आणि सुयोग दादानी टाइम दिलाय, त्याबद्दल धन्यवाद त्यांना. हे सगळं काम झालं, आम्ही लोक आता जेवायला आलोय. सो चला,
ठीक आहे, ये भाई इधर आ.
काय फायनल डिसिजन काय झालं, व्हेज की नॉनव्हेज?
नॉनव्हेज नाईटनेच घेतले मंगळवारसाठी. Butter chicken, butter chicken, butter chicken तुझे खिला यार, हाफ खा के ये देख आदमी देख कितना बड़ा है, होएगा क्या हाफ उसके अंदर ही चला जाएगा. हाँ रोटी घ्या, आयला भाकरी.
मला भाकरी
हाँ अरे तू पंजाब का डिश तू भाकरी के साथ खाएगा ऐसे कैसे, चंगा नहीं है ये तो.
मला
पर भाकरी याला भाकरी रोटी ना, ओके दोन रोटी बटर चिकन, ओके. हा बटर
तो किती भाकरी किती घेतले?
आणि पाणी बॉटल
हा हा हिमालयातून आण ना.
मीडियम.
<laughs> हिमालयातून.
प्रश्न काय केला ते? गर्मी किती आहे, कॉमन सेन्स आहे यार.
गरमी किती होय.
बायकोचा फोन.
तर चला गाईस, फायनली आपले ऑर्डर आले. आता डायरेक्ट ताव मारायचा. काय विषय?
बटर चिकन आहे, बटर चिकन.
आहा विषय, तू काहीतरी बोलतो आज एवढं शांत शांत का बसतोय?
बायकोनी बायकोनी फोन करून सांगितलं पर्टिक्युलरली, आज मंगळवार आहे, व्हेज खा, व्हेज खातोय.
व्हेज. दादा सांग काय व्हेज खातोय?
जानवर की लाश.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
<laughs> सर यार तुम्ही पण खायला फक्त नजर लावू नका, नाही तर पोट दुखल आमचं. काय आमचा स्पॉन्सर ताट आहे, काय विषय नाही.
येस, नावाने टाकू का तुझ्या सबस्क्रायबरच्या नावाने?
<laughs> चला चला काही तसं आता पुन्हा एकदा आलोय. आपला बॅनर राहिला तो बॅनर घ्यायला, कारण आम्ही लोक तोपर्यंत जेवायला गेलो, बोललो तर जेवून येऊ. आता मस्त गाडीत बसले, एसी बीसी लावले भाई, चिल एकदम. आणि आपल्याला जायचं डायरेक्ट तळ्याला, फटाके वगैरे काय घेत नाही बसायचं वाटतं, कारण का पहिलेच खूप लेट झाले. सो त्यामुळे चला डायरेक्ट जाऊया तळ्यामध्ये. तर चला गाईस फायनली तर आम्ही लोक आता आलोय तळ्यामध्ये. आणि आपली मॅचची कशी काय तयारी आली ते आता तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळात.
मॅचच्या इथे जाऊ, स्पर्धेच्या इथे.
बघा भाऊ असं पाहिजे रे, तर बोलायची गोटी का तू, चल तू तर बोल, मी लगेच नेतो.
बोला तो ए बोला तो पचास तोला.
रिएक्शन बघा अरे लोकांचे रिएक्शन, आ पब्लिक रिएक्शन फक्त ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय बघा. म्हणजे जे आज नाईट बॉक्स ठेवले तुम्हाला मी बोललोय त्याची तयारी. तर चला काही तसं आता आलो जरा बँकेत, कारण काही काम होतं छोटंसं, सो त्यामुळे बोललो जरा बँकेत जाऊन येऊ पटकन, काम वगैरे फिनिश करू. आणि आता आपल्याला ग्राउंडवर सुद्धा जायचंय, कारण का तिकडे कशी काय तयारी चालू आहे हे सुद्धा दाखवायचंय. आणि आजच्या ब्लॉग मधले सगळ्यात महत्वाची क्लिप असणार आहे ती जी आयुष्यात सगळ्यात महत्वाची आहे, ती फक्त एकच गोष्ट आहे, ते म्हणजे तर गाईस एवढं नक्की लक्षात ठेवा, आयुष्यात जर पैसे कमवले तर तुम्हाला सगळं काही आहे, नाहीतर काहीच भेटणार नाही, कोण तुम्हाला कुत्रं विचारणार नाही. ही गोष्ट आठवणीत लक्षात ठेवा. काहीच पब्लिक सिटी बघू शकता, जेवढी रात्री गर्दी नाही तेवढी आत्ता आहे. आणि आमचे खजिनदार साहेब सुद्धा इथंच आहेत. साहेब काय म्हणता?
हा चालेल.
चालेल चालेल, साहेब बिझी आहेत जरा. इकडे आमचा बॉडी बिल्डर म्हणजे आता मला मुंडेच्या इथला किंग असा बोलू शकतो, हा डॉन.
हो. त्याला मी सकाळी उठून दिलेलं माणूस.
हे बघा इकडे अजून सगळी साफसफाई चालू आहे.
स्टोरी बघ त्याची
नाद करा जयच नाही गुण टाकू.
इंस्टाला.
तिकडे आपली पोरं आहेत अजून खेळतात सगळी. इकडे आपल्याला सगळी साफसफाई चालू आहे. आता डायरेक्ट ज्या टायमाला स्टार्ट होईल ना त्या टायमाला घेऊ, तोपर्यंत ब्रेक. चला
Two hours later.
तर चला welcome back to पुन्हा एकदा ब्लॉगला.
आणखी एक धाव मिळेल आणि अशा प्रकारे इथे सामना विजय होतोय संघ माऊली डेअरी.
आणि आता डायरेक्टली आम्ही लोक आलोय मॅच चालू झाल्यावर.
विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचे आभार. आपण स्पर्धेत सहभाग घेतलात आणि स्पर्धेची या ठिकाणी
मजा डालेंगे, मजा देंगे.
तर चला काही.
याच्यानंतर ओंकार फोंडळवाडी ओंकार फोंडळवाडी आणि भुवनेश्वर रोहा या दोन संघाच्या संघनायकांना विनंती आहे, नाणेफेकीसाठी त्वरित या.